वसुबारसची कथा आणि गोमातेची पूजा कशी करावी. वसुबारस गोवत्स द्वादशी. गोमातेची आराधना व महत्त्व. आपल्या संस्कृतीत गाय ही फक्त जनावर नसून गोमाता आहे. तिला आपण माता मानतो. कार्तिक महिन्याची सुरुवात वसुबारसाने होते. आज आपण जाणून घेऊया वसुबारस म्हणजे काय, त्यामागील कथा आणि या दिवसाचे महत्त्व. वसुबारसची कथा. म्हणतात, गोवत्स द्वादशीच्या दिवशी यमधर्मराजाची बहीण यमुनाने आपल्या भावाला दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला. तसेच एक कथा अशी आहे की एका स्त्रीने आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी गोमातेची पूजा केली. त्यामुळे या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी गोमातेची पूजा करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पूजन पद्धत 1. गोमातेला स्वच्छ आंघोळ घालून फुलांनी सजवतात. दुसऱ्या, तिच्या शिंगांना हळद कुंकू, फुले आणि कपडे लावतात. 3. तिला चारा, गोड पदार्थ आणि विशेष नैवेद्य अर्पण करतात. 4. स्त्रिया गोवत्साचे पूजन करून सौताड्याचे तूप, गूळ, धान्य यांचा नैवेद्य अर्पण करतात. 5. गोमातेची परिक्रमा करून प्रार्थना केली जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. वसुबारसचे महत्त्व. वसुबारस हा कार्तिक महिन्याचा पहिला सण असून पुढील दिवाळी सणांची सुरुवात याच्यापासून होते. गोमातेच्या पूजनाने धान्य, धन, सुखसमृद्धी आणि पतीचे दीर्घायुष्य मिळते असे मानले जाते. शेती करणाऱ्या लोकांचा
ही त्यांच्या उपजीविकेचा आधार असते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय टाळावे? या दिवशी मांसाहार, मद्यपान टाळावे. नकारात्मक बोलणे किंवा वादविवाद करू नयेत. गायेला मारणे, रागवणे किंवा दुर्लक्ष करणे वर्ज्य मानले जाते. कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्ही वसुबारस कशी साजरी करता?
निष्कर्ष: वसुबारस हा फक्त एक सण नाही, तर आपल्या संस्कृतीतील गायीला दिलेले स्थान आणि मातेसमान आदर दाखवणारा दिवस आहे. या दिवशी गोमातेचे पूजन करून आपण निसर्गाशी, शेतीशी आणि संस्कृतीशी आपली नाळ घट्ट बांधतो. वास्तुटिप: मुलांच्या अभ्यासखोलीत हिरवा रंग लावा, स्मरणशक्ती वाढते.